New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील डी मार्ट रस्त्यावरील घोडके नगर गुजरमळा येथील स्वच्छतागृहाची दुरावस्था झाली आहे. स्वच्छतागृहाची पूर्णपणे अस्वच्छता झाली असून परिसरातील नागरिकांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छतागृहांमध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्या तसेच प्लास्टिकचा कचरा साठल्यामुळे स्वच्छतागृह तुंबून गेले आहे. महापालिकेच्या वार्ड निरीक्षकाचे दुर्लक्ष असून आरोग्य अधिकारी संगेवार यांनी त्याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे. परिसरातील गटारी सुद्धा अस्वच्छ असल्यामुळे स्वच्छता कर्मचारी तसेच वार्ड निरीक्षकाचे नेहमीच या भागात दुर्लक्ष असते. नागरी भरवस्तीत अस्वच्छ स्वच्छतागृहामुळे महिलांनी परिसरातून वावरताना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छतागृहाची भिंत कोसळली आहे, ती दुरुस्त करून घेण्याची मागणी होत आहे. परिसरात दुर्गंधी पसरली असून आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे स्वच्छतागृहाची दुरुस्ती करून नियमित स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. तातडीने स्वच्छता न केल्यास परिसरातील महिला तसेच नागरिकांच्या वतीने रस्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
नमस्कार. या भागात घोडकेनगर, इचलकरंजी, गुजरमाळ या भागामध्ये जी मुतारी आहे ते इतकं घाण झाले ना की मुतारी आहे का हागणदारी आहे ते पण कळेना झाले. आज जर जाऊन बघितलं ना, इतकी घाण आहे ना त्यात, याच्यामुळे या वासामुळं व याच्यामुळं त्या दारूच्या बाटल्या वगैरे इतके एवढ्या पडल्यात ना. आणि कसं आहे, या इतका वास घाण येते ना, ह्याच्यामुळे भागातील लोकांना व जिथे शेजारी राहतात त्यांच्या आरोग्याला इतका धोका आहे की नाही. मुतारी एकतर स्वच्छ होत नाही आहे आणि इतक्या दिवसात ते आज ते मुतारी आता पडण्याच्या हे परिस्थिती पण आहे, तरी पण ना प्रशासन आणि कोणी नगरपालिका इथं लक्ष पण देत नाही आहे. इतकी घाण आहे की त्या विषय नाही जर उभारला जर जाणार आहे तर लोकांचा इतका त्रास होते वासात त्या, त्यामुळे इथं भागात रोगराईचं पसरण्याचं प्रमाण वाढलं आहे. आणि जर 2 दिवसात जर ही मुतारी स्वच्छ नाही झाली तर इथं मोठं रस्ता रोको करण्याचा आम्ही सर्व नागरिकांनी निर्णय घेतलेला आहे.